वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पेठ रोडवरील कार्यशाळेला भीषण आग, अकरा वाहने जळून खाक. पेठ रोडवरील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कार्यशाळेच्या आवारात रविवारी दुपारी आग लागल्याने तब्बल नऊ रिक्षा व दोन चार चाकी असे अकरा वाहनं जळून खाक झाली आहेत. या घटनेनंतर चांगलीच खळबळ उडाली आहे. नाशिक शहरात सातत्याने आग लागण्याच्या घटना घडत आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. पेठ रोडवरील एस टी कार्यशाळेतील आग शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पंचवटी अग्निशमक दलाच्या दोन बंबांच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्यात आली. आरटीओकडून कारवाई करण्यात आलेली वाहने या आगीत जळून खाक झाली आहेत. पेठ रोडवरील घटनेत जळालेल्या नऊ रिक्षा, एक टेम्पो ट्रॅव्हलर आणि एक स्विफ्ट डिझायर अशी अकरा वाहने नाशिक आरटीओने विविध गुन्ह्यात जप्त केल्याची माहिती पुढे येत आहे. पेठ रोड परिसरात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची विभागीय कार्यशाळा असून कार्यशाळेच्या मोकळ्या जागेत आरटीओ कारवाई करण्यात आलेली वाहने लावली जातात. रविवारी दुपारी कार्यशाळेच्या आवारात गवतात उभ्या असलेल्या वाहनांच्या ठिकाणी धूर निघू लागला आणि काही वेळात या ठिकाणावरील झाडाचा पाचोळा पेटल्याने वाहने आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. ही आग कार्यशाळेच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी अग्निशमन दलाला माहिती कळवली. घटनेनंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत दोन पाण्याच्या बंबांच्या सहाय्याने आग विझविण्यात आली. यावेळी पंचवटी अग्निशमन दल प्रभारी केंद्र प्रमुख संजय कानडे, संतोष मेहेंदरे, मनोहर गायकवाड, विजय शिंदे, विजय पाटील व अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.